नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchen आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रव्याचं उपीट किंवा उपमा, तसेच त्याचे प्रीमिक्स ही आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता उपम्यासाठी आपण इथे एक ते दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा एक नंबरचा रवा आहे, दोन किंवा तीन नंबरचा नाहीये, एक नंबरचा आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी साहित्य आणि थोडंसं तूप आणि तेल. सगळ्यात आधी एका कढईमध्ये आपण एक चमचाभर तूप टाकून घेऊया. तूप थोडंसं वितळलं की आपण त्याच्यात रवा टाकून भाजून घेऊया. रवा व्यवस्थित छान खरपूस रवा आपण भाजून घेऊया बारीक गॅसवर. मोठ्या गॅसवर रवा भाजायचा नाही, नाहीतर एवढा छान टेस्ट लागत नाही आणि फुलत पण नाही रवा व्यवस्थित. त्यामुळे बारीक गॅसवरच रवा भाजायचा आणि तुपात भाजायचा, म्हणजे टेस्ट छान येते. एक दोन ते तीन मिनिट आपण व्यवस्थित हा रवा खरपूस भाजून घेऊया. कंटिन्यू हलवायचा म्हणजे असा कलर याचा बदलत नाही, छान पांढरा शुभ्र रवा फुलला जातो. तर आता तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिट आपला रवा भाजायला ठेवून झालेली आहे. छान मस्त असा रवा एकसारखा फुललेला आहे, छान भाजला गेलाय, कंटिन्यू हलवत भाजलेला आहे, त्यामुळे कलर कुठेही चेंज झालेला नाहीये फारसा. आता याच रव्यापासून आपण सहा महिने प्रीमिक्स कसं उपम्याचं टिकवून ठेवू शकतो किंवा कसं बनवू शकतो तेही मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा रवा आपला भाजलेला आहे, काढून घेऊया. आता इथं आपण कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात एक अर्धा चमचा आपण उडदाची डाळ टाकून घेऊया. उडदाची डाळ लगेचच भाजली जाते, बघू शकताय तुम्ही, खूप अशी करपट नाही भाजायची. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की आपण मिरच्या टाकूया. मिरच्या एक अर्धा मिनिट छान परतून घेऊया. कढीपत्ता टाकूया, कांदा, आणि अगदी थोडेसे जिरे, एक पाव चमचा होतील एवढेच. आता हे सगळं एक मिनिटभर छान परतून घेऊया. कांदा गुलाबी रंगावर छान परतून घेऊया आपण. आपण उपम्याचं किंवा उपीटचं प्रीमिक्स पण बघणार आहोत, तर त्यासाठी हे सगळे साहित्य आपले जे आपण तेलामध्ये आता टाकून घेतले ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. त्यामुळे घाई न करता ते व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. कांदा छान आता आपला तेलात परतला गेलाय, बघू शकताय तुम्ही, गुलाबी कलर झालाय आपल्या कांद्याचा छान. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, एक चमचाभर साखर, हेही छान मिक्स करून घेऊया आता आपण, आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर छान भाज तेलात भाजली गेली पाहिजे, तर कोथिंबीरीचा कलर पण छान राहतो एकदम हिरवागार आणि टेस्टही छान येते. हे छान परतून झालेलं आहे आपलं. आपण रवा भाजून घेतलेला आहे तो घालूया सगळा आणि हे एक मिनिटभर छान मिक्स करून घेऊया सगळं. तर आता तुम्ही बघू शकता आपला रवा छान सगळ्या साहित्यात एकदम छान मिक्स झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, सगळं एकजीव झालेलं आहे हे मिश्रण. तर आपण हे मिश्रण एखाद्या काचेच्या बरणीत किंवा हवाबंद डब्यामध्ये छान सहा महिने बाहेर ठेवू शकतो. फ्रीजमध्ये हे मिश्रण वर्षभर राहतं, त्यामुळे हे असं तुम्ही करून स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण याच्यात गरम केलेलं पाणी घालणार आहे. पाणी इथे मी दोन वाटी घेतलेलं आहे, एक वाटी रवा होता तर. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. उपीट छान असं सैलसर असेल तर छान लागतं टेस्टला, कोरडं कोरडं छान नाही लागत. आधी छान सगळं मिक्स करून घेऊया. आपण हे प्रीमिक्स पण बनव बघत होतो म्हणून आपण आधी पाण्याला उकळी आणून रवा नाही टाकलेला, नंतर पाणी टाकलेलं. तुम्ही तसं आधी पाणी उकळून घेऊनही रवा मिक्स करू शकता. आता हे झाकून ठेवूया आपण एक मिनिटभर.
आणि हे प्रीमिक्स आपण जेव्हा करून ठेवतो त्याचं उपीट बनवताना तुम्ही ते एक वाटी जर प्रीमिक्स घेतलं तर त्याच्यात दोन वाटी गरम पाणी घेऊन एक पाच मिनिटं ते छान झाकून ठेवून तुमचा उपमा लगेच तयार होऊ शकतो. तर तुम्ही असंही हे प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता. आपलं उपीट वाफवायला ठेवून आपल्याला एक दोन मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, छान मस्त अशी वाफ आलेली आहे. त्याच्यात वरून मी एक अर्धा चमचा तूप सोडलं होतं सगळीकडून, त्यामुळे मस्त असा खमंग वास येतोय. फुललेलं पण आहे छान उपीट. अगदी एक वाटीभरच रवा होता आपला, बघू शकताय तुम्ही भरपूर उपीट झालेलं आहे आपलं, छान असं मऊ झालेलं आहे. कोरड वगैरे अजिबात वाटत नाही किंवा पाण्याचं प्रमाण पण व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपलं हे उपीट तयार आहे, आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता इथं आपलं रव्याचं उपीट किंवा उपमा अगदी छान तयार झालेला आहे. आपण त्याच्यापासूनच अगदी इन्स्टंट प्रीमिक्स कसं बनवायचं हेही बघितलेलं आहे. तर अशाच रेसिपीसाठी सुजाताज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.